वेळेचं मोल जाणा मुलांनो. जी मुलं आज अभ्यास करत नसतील, वेळ वाया घालवत असतील, तर मुलांनो लक्षात घ्या की आज तुमच्याकडे वेळ आहे. जो वेळ आहे ना मुलांनो, तो परत येणार नाही. तो फार मौल्यवान आहे. जेव्हा चार पाच वर्षांनी तुमच्या बरोबरीची मुलं आयुष्यात काहीतरी मिळवतील, त्यांची स्वप्न पूर्ण करतील, ध्येय प्राप्त करतील आणि त्यांच्याकडे त्यांचं स्वतःचं असं काही स्टेटस, प्रतिष्ठा, पद, पैसा, नाव असेल ना, मग मुलांनो तुम्हाला पश्चाताप होईल. अरे जर मी पण त्यावेळी अभ्यास केला असता तर. मुलांनो, जसजसं तुम्ही पंचवीशी तिशीकडे यायला लागतं ना, तशी तुम्हाला अक्कल यायला लागते की हा प्रोफेसर झाला, ती एम बी ए झाली, त्याला चांगल्या पॅकेजची नोकरी मिळाली, याने स्वतःचा स्टुडिओ सुरू केला, त्याचं कॅम्पसमधून सिलेक्शन झालं होतं. तुमचे मित्र आयुष्यात स्टेबल होतील, घर घेतात, गाडी घेतात, लक्झरियस लाईफ जगतात, त्यांचं आयुष्य मस्त चालेल, हॅपनिंग होईल. सोशल मीडियावर जेव्हा तुम्ही त्यांचे फोटो बघाल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की अरे हे तर खूपच पुढे निघून गेले, यांची खूप प्रगती झाली, हा तर माझ्या वर्गात होता, बघितलं कुठे फिरतोय, काय मजा करतोय, मस्त एन्जॉय करतोय. मग तुम्हाला असं वाटेल की याची फॅमिली पण खूप चांगली आहे. तुम्हाला रुखरुख लागेल की मीही जर त्यावेळी जी वेळ माझ्या हातात होती त्याचं महत्त्व समजून घेतलं असतं आणि जर त्यावेळी कोणीतरी माझा कान पकडून मला सांगितलं असतं की ही वेळ अभ्यासाची आहे, या वेळेचा सदुपयोग कर, या वेळेला तुझ्या ध्येयावरती फोकस कर, लक्ष केंद्रित कर, जर तुला आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या पद्धतीने पुढे काम करायचं असेल, आजची वेळ जी आहे ती खूप मोलाची आहे. हे जर कोणीतरी मला समजावून सांगितलं असतं तर. आता ह्या जर आणि तरला काहीही अर्थ उरत नाही. हातात जेव्हा तुमच्या वेळ आहे मुलांनो, आत्ताचं तुमचं वय जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण थोडे दिवस आत्ता जर कारलं खाल्लं तर पुढे जाऊन पेढा खाता येणार आहे. वयाची पंचवीस तीस वर्ष फक्त आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्या काळामध्ये आपण ठरवलेल्या ध्येयावरती आपण लक्ष केंद्रित केलं तर आपण जे डेस्टिनेशन निवडले ना मुलांनो, तिथे पोहोचणार आहोत. हे बघा, आज तुम्हाला हा वेळ वाया घालवताना खूप मजा वाटत असेल की मी किती धमाल करतोय, मी पिरियड्स बंक करतोय, मी परीक्षेला सिरियसली घेत नाही आहे, मी कोणाला मानतच नाही आहे. पण आजच्या काही वर्षानंतर तुमच्याबरोबरची सगळी मुलं पुढे निघून जाणार आहेत आणि तुम्ही एकटे राहणार आहात आणि त्यावेळेला हातातून निघून गेलेली ही वेळ परत येणार नाही. ही विद्यार्थी दशा आहे आणि या विद्यार्थी दशेत तुम्ही अभ्यास करणं हेच अपेक्षित आहे.
कारण आज जर काहीतरी तुम्ही चांगलं केलं, त्या वेळेचा सदुपयोग केलात ना मुलांनो, तर भविष्यकाळामध्ये निश्चितपणे तुम्ही जे स्वप्न स्वतःबाबत पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा अधिकारही तुम्हाला मिळेल, ती जबाबदारीही तुम्हाला घेता येईल आणि तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण केल्याचं समाधानही मिळेल. कारण हातातून एकदा का वेळ निसटून गेली तर मग ती परत कधीही येणार नाही. म्हणून सांगते मुलांनो, वेळेचं मोल जाणा. धन्यवाद.